करुणा शब्द ऐकुनी कानी संतुष्ट न होती चक्रपाणी. अशाब्द पुरता मज लागुनी हार काढून मेन्या देता. राजा म्हणे ते वेळा तुझा कृत्रिम भाविक मज कळला, म्हणून शिक्षा हा करावया. सरसवला नृपनाथ ऐसे संकट देखून नरसिंह मेहता बोलता वचन ते सुखवला जगजीवन. ते परेशा सज्जन भाविक म्हणे पुष्पारी माते तुझ्या बापाचे काय जाते. असे ऐकून द्वारकानाथे संत लोक जाते वै आपा कृष्णा भाविक पावे देवाच्या मनाते आले. गोभणी त्याची लवलाई हात घालत पानवया. राजा पाहिले विलोकन ताचे तैसाची असते जाण. म्हणे हा धन्य वैष्णव जन अवतार पूर्व शिवाचा. नरसिंह मेहताचीच चरणप्रीती सद्भावेत करीतसे नृपती. म्हणे माझी अपराधाच्या स्थिती नेना हो सर्वदा. तू निजभक्त वैष्णवीरा ते देता मी पामर. ऐकून जनाचे उत्तर अनुशासन करावया. दुर्योधने चरिता पांडवापती अपयश पावला जैसा द्रुपदी. तेने चरिता तुझे दिसते तैसे गती मज झाली. नमस्कार घालण्या तुलिता नराज नगराचे गेला नृपनाथ. नरसिंह प्रेमयुक्त भजन श्रीहरीचे. पुढे यात्रा केवण निश्चिता डाकुराशी तिला रुक्मिणीपती. श्रोत्याशी विनवी श्री महिपती पृथ्वीराका बोला पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. चरित्र अद्भुत साय होऊन वदनी यथार्थ, जेणे श्रोततायांचे श्रावण तृप्त होती त्वरित निज प्रेमे. आला ऐका भाविक जन कथा रसिक अति पावन, श्रवणी पडता दुरेते संपूर्ण जाती जळून क्षण मात्रे. द्वारकेची पुरातन मूर्ती दाखवू राहिली देखुनी भक्ती, 150 कोस द्वारकावती तेथे पुढे असे पै. रामदास नामे ब्राह्मण होता परम भाविक सज्ञान, कोराज्ञ मागुनी संरक्षण कुटुंबाचे करीतसे. निराश संतुष्ट सर्व काळ राहिले चित्तासी तळमळ, नामस्मरण सर्व काळ अहोरात्र करीतसे. 15 दिवशी एकादशी जात असे द्वारकेसी, नेमे वारी धरिली ऐसी रामदासे निजनिष्ठे. सायाचे लाकूड करून.
त्या माझी तुळशी लावून हातावरी ते धरून करी गमन सत्वर. मार्गी चालता प्रेमयुक्त स्वानंद हरीचे गुण वर्णित. शरीर लोभ साडून त्वरित वैराग्य भरित सर्वथा. दृष्टी देखता द्वारावती परम उल्हास वाटे चित्ती. जेवी कृमनासे धन अवचिती मार्गी चालला सापडे.
एक म्हणे ब्राह्मण हरिद्वारी कुटुंब जाण माझे असे सर्व हे. एक म्हणे गोड देश देखा तिथे माझे आहे जन्म भूमिका. माय बाप बंधू सखा हरिवेण देखा मज नाही. तीर्थे करुणे सप्तपुरे आता आलो रामेश्वरे. निराधार ब्रह्मचारे नाम माझे जाणीजे. ऐसे ऐकुणी वचन संतोषला कल्याण ब्राह्मण. दोघे एका संगती करून तीर्थक्षेत्रे पाहते. हरिहराचे गुणानुवाद रात्र दिवस गाते करुणे विशद. आत्मनात्म चर्चा प्रसिद्ध परस्परे बोलते. ऐसे करता तीर्थाटन मथुरेसे आले दोघे जण. यमुना तीरे करुणे स्नान माधवराव पूजिला. त्रिरात्र तेथे राहिले तो कल्याणासे येऊ लागले. न जाय उपाय करिता भले कोश झाले शरीर. कोणासे न सोडे शरीर भोग चंद्रासे लागला क्षय रोग. इंद्रांगे संभ्रम पूर्वकर्मे तयाच्या.
आता काय झालं की आपल्याला ब्राह्मण आहे ते आपल्या काशीमध्ये जाऊन आले, काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं आणि नंतर मग मथुरा गावी आले आणि मथुरा गावामध्ये येऊन श्रीकृष्णाचं दर्शन घ्यायला लागले आणि श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन ते माधवाचं दर्शन घ्यायला आलेले आहेत. माधवाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर म्हणजे कृष्णाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर शरीराला झीज आहे, देव असो किंवा मानव असो, कोणी पण असो, तर माणसाला रोग लागला की शरीराला झीज लागली की मिमी म्हणणारे शरीर झिजतं. देव आहे म्हणून शरीर चांगले असं काय नाही, कर्म संचित आहे. प्रत्येकाला शरीर भोग भोगावं लागतंय. शरीर आता एकदा बसलं गादीवर, जागेवर बसलं की शरीरावर तुम्हाला कोणाचा भरवसा नाही. देवाची सत्ता चालावी की न चालावी, शरीर तुमच्या हातामध्ये आहे, पण कसं राहायचं, कसं बोलायचं, कसं वागायचं हे तुमच्या हातात आहे. देवाची पूजा करायची का न करायची, ग्रंथ वाचायचा का न वाचायचा, आपण करायचं. देव तुम्हाला काही कराय म्हणत नाही, कुठं जावाय म्हणत नाही, काय कराय म्हणत नाही. आणि ते आपल्याला जे जे काही दिसल त्या त्याप्रमाणे आपल्याला या जीवनामध्ये आपला सार्थ करून घ्यायचं असं सांगितलं ना.
ब्रह्मकपाट लागले पाटी, तेने सदाशिव केला कुठे, हलाल घेतले पोटे नीलकंठे झाला.
आणि या ठिकाणी ज्याचा समुद्रामध्ये मंथन झालं आणि त्या मंत्रामध्ये शंकराने विष प्यालं आणि स्वतःचा विष प्याल्यानंतर जगाला संरक्षण केलं. तसं त्याप्रमाणे प्रत्येकाचा गुरु आहे, प्रत्येकाला शिष्य आहे आणि त्या शिष्याला सांगितलेलं आहे, बाबांनो माझं रक्षण करा म्हणून. पण भक्तांनी किती रक्षण करायचं, शेवटी मनुष्य आहे, मनुष्याला हा शरीर भोग भोगावा लागतोय बघा.
असो आता ते कथन परे, दोघे राहिले मथुरापुरे, परोपकारे ब्रह्मचारे सेवा करेत कल्याणाची.
आणि या ठिकाणी दोघं जण ब्राह्मण त्या ठिकाणी राहिले मथुरा काशीमध्ये, आणि त्या मथुरामध्ये दोघं जण राहून एक प्रकारची त्या भगवंताची सेवा करू लागले बघा.
भूतदया नसता चित्ते जगे संत ते जे म्हणविते, यासे श्री हरे प्राप्ते कल्पांत. नमः शिवाय. ओम श्री गुरुदेव नमः शिवाय. ओम श्री गुरुदेव नमः शिवाय.
श्री गणेशाय नमः. महाद्वारी जाऊनी दोघे जण वंदिले श्री कृष्ण चरण, ब्रह्मचार्यासी बैसून उदक हाती घातले. ही कन्या दिली तुझ कारण, घराशी जाऊन करीन लग्न, यासी साक्ष जगजीवन माधवराव मथुरेत.
आता त्यावेळेला काय झालंय हो, त्या संन्याशाच्या हातात पाणी दिलेलं आहे, पाण्याची आण घेतलेली आहे, शपथ घेतलेली आहे आणि श्रीकृष्णा समोर सांगितलेलं आहे, माझी मुलगी तुला दिलेली आहे आणि मी भगवंताला साक्षी ठेवून तुझ्याशी विवाह करायचा असं मी ठरवलेलं आहे, असं म्हणून ते सांगायला लागलेले आहेत बघा.
वंदोनिया श्री कृष्ण चरण दोघे निघाले सत्वर, तेथून तीन वार वाट चालून हरिद्वारासी पातले.
आणि त्या वेळेला तिथनं सांगून श्रीकृष्णापासून दोघ जण निघालेले आहेत. तीन वार म्हणजे 3 आठवडं वाट चालून ते हरिद्वाराला पोहोचलेले आहेत बघा.
कल्याण गेला घराशी, कोण न बोलती तयासी, वृद्ध काया तीर्थवासी, कोणी तया पुसेना.
आणि त्या वेळेला कल्याण महाराज घरी गेलेले आहेत. घरी गेलेले असल्यावर वृद्ध झालेले आहेत. त्यांची बायका मुलं कोणी त्यांच्या संग बोलायला तयार नाही. जणू काय एखादा भिक्षुकच दारात आलाय असं त्यासने वाटायला लागलेलं आहे आणि कोणी त्यासने बोलायला नकार दिलेला आहे बघा. वासुदेव हरी शिवा पार्वतीपते हर हर महादेव.
श्री गणेशाय नमः. ऐसे ऐकुने श्रीरंगाय भक्त कार्यासी निघाला सवेगाय. ब्रह्मचार्यासी मने मागे परतून नकोय पाहू दो.
आणि त्या वेळेला भगवंतानं त्याचं ऐकलेलं आहे. कुणाचं ऐकलं? त्या कल्याण महाराजाचं ऐकलेलं आहे. आणि त्या कल्याण महाराजाला एक अट घातलेलं आहे, हे बघ तू म्हणतोयस तर मी तुझ्या गावाला राजुरीला येतो, पण राजुरीला येत असताना तू माघारी फिरून बघायचं नाही, तू पुढं चल, मी तुझ्या मागे येतो असं म्हणून ते पांडुरंग तिथनं निघालेलं आहेत बघा.
दैदिप्यमान सतेज मूर्ती आहे, दिव्यालंकार प्रभा फाकते आहे, पायीने पुरे बाळे वाजते आहे, रातो राते आहे पातला.
आता देव मागाय, देव मागाय म्हणल्यावर ह्याला कसलं भ्याय हो, सारा उजेडच देवाचा पडलाय, पायातलं पंजन वाजायला लागलेलं आहे देवाचं रुंज.
जाण आतुर तवा समजावून मज करणे भेटावी. तुम्हा अधीन आहे श्री हरी ऐसे कळले मदांतरी. आतुरा पातुनी मुरारी मज कारणे भेटवी. वियोग आणला जाळी फार विनंती करतीसी वारंवार. आतुरा ते वसुदेव कुमार मजला सत्वर भेटवी.
अरे अक्रूरा, ती कोण म्हणते सत्यभामा वासुदेवाला म्हणते, मला तो द्वारकेचा श्रीकृष्ण जे आहे ते मला मला पहिला येऊन भेटत होता, सारखा भेटत होता, पण आता माझ्यावर कष्टी झालाय, मला भेटत नाही, तर मला काय कर, तू कसल्याही परिस्थितीत मला त्या श्रीकृष्णाला आणून भेटव आणि मला त्याच्याशिवाय राहत नाही असं म्हणून ते सांगायला लागलेलं आहे.
कोणाशी सांगू तुझ गोष्टी मजवरी करीन कृपा दृष्टी. आता जाऊनी उठा उठी मज जगजेठी भेटवी.
अरे मला आता करमत नाही, मला त्याच्याशिवाय राहत नाही, मला मी कुणासंग गोष्टी करू, मला त्या श्रीकृष्णाला भेटव असे ते म्हणा.
अंध होऊनी तू भेटशी मी प्रकट तया संदेशी आपले स्वरूपी मिळविना.
मग अक्रूरला देव सांगायला आलेले आहेत, मी सत्यभामाला भेट देईन, पण ती त्याला वेळ यावं लागेल, त्यावेळेला मी त्या वेळेला मी सत्यभामेला भेट देईन.
भेट देईन, पण त्या वेळेला या क्रूर आंधळाच असेल असं म्हणून सांगायला लागलेलं.
मथुरा देशी सुरदास अवतरले भक्त परिसे गर्भात असून जगजीवन जीवास रात्रंदिवस आठवे.
मग त्या ठिकाणी मथुराच्या या ठिकाणी सुरदास हा देवाचा भक्त तिथं रात्रंदिवस देवाचं नामस्मरण करायला लागलेले आहे. पुढं महिन्यापर्यंत सुरदासाने त्या ठिकाणी नृत्य गायन कीर्तनाचा कार्यक्रम परिपूर्ण केलेला आहे.
तव कोणी एके दिवशी राजा गेला निज मंदिराशी, स्त्रिया विनंती करती त्याशी कर जोडून ते जवा.
म्हणजे या ठिकाणी राजा मंदिराला गेलेले आहेत अवंतिका नगरीमध्ये. आता त्या ठिकाणी स्त्रिया त्यांना काय म्हणत आहेत बघूया.
म्हणती सुरदास वैष्णव भक्त नित्य हरीचे गुण वर्णित, आमुचा ऐसा आहे हेत त्याचे किर्तन ऐकावे.
मग त्या स्त्रियांनी राजाला हट्ट केलेला आहे की सुरदास हे हरीचे किर्तन करणारे गायक आहेत आणि त्यांचं आम्हाला किर्तन ऐकवावं अशा आम्हाला आमच्या मनाचे मनोरथ आहे, असं राजाला त्या स्त्रिया म्हणू लागलेल्या आहेत राजा दरबारातल्या.
ऐकोनी राजा बोले वचन, सुरदास आहे नेत्रहीन, येथे अनावयास कारण संशय मनी न धरावा.
आणि मग या ठिकाणी राजा म्हणायला लागलेले आहेत की सुरदास हे नेत्रहीन आहेत, आंधळे आहेत, आता आणायचं तर त्यांना काही शंका नाही, आपण घेऊन येऊया असं म्हणायला लागले आहेत.
रायाच्या स्त्रिया 500 नाटका शाळा ही बसल्या समस्त, अनन्य भावे होऊन विनंती सुरदासाचे पाचिरले.
मग या ठिकाणी ज्या राजाच्या 500-700 ज्या स्त्रिया आहेत, पत्नी आहेत, त्या ठिकाणी या शाळेत बसलेल्या आहेत. कुठली शाळा? नाटक शाळा आहे, त्या शाळेत बसलेल्या आहेत आणि काय म्हणायला लागले बघूया पुढं. जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
जानकी जीवन आत्मा राम,
जानकी जीवन आत्मा राम,
जानकी जीवन आत्मा राम,
जानकी जीवन आत्मा राम.
ओम श्री राम जय राम जय जय राम,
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 श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.